आमची पहिली सभा मी चार सभा पाच सभा आदरणीय पवार साहेब घेत आहे. मी कंटिन्यू चार पाच दिवसापासून पवार साहेबांच्या सोबत आहे. काल भूम परांड्याला पहिली सभा झाली, दुसरी सभा शेगावला झाली, तिसरी सभा गंगापूरला झाली आणि तिथून टोपे साहेबांच्या मतदारसंघात जायचं होतं. तर त्या मतदारसंघात जाताना अक्षरशः व्हिजिबिलिटी कमी होती. पायलट म्हणे हेलिकॉप्टर न जर गेलो तर रिक्स आहे, पण सूर्य मावळत होता, अंधार पडत होता, तरी पवार साहेब म्हणे रोडनं अडीच तास लागते, आपल्याला जाणं गरजेचं आहे, सूर्य मावळ्याच्या अगोदर आपण पोहोचू का? तर त्यांनी म्हटलं सूर्य मावळतपर्यंत पोहोचू, पण पायलटला सुद्धा हेलिपॅड दिसलं पाहिजे, ते खूप महत्वाची गोष्ट असते. या महाराष्ट्राला दिसलं पाहिजे, ते खूप महत्वाची गोष्ट असते. या महाराष्ट्राचं सरकार हे असंवैधानिक सरकार, यायले यायची जागा दाखवण्यासाठी पवार साहेब रात्रंदिवस एक करत आहे. तुमच्या साथीची त्यांना गरज आहे आणि मला वाटते का तुम्ही पवार साहेबांच्या सोबत राहाल आणि महाविकास आघाडीचा आणि आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे दिलीप खोडके सर यांना जास्तीत जास्त मतानं काय कराल, विजयी कराल. शाबाश. सध्या या साहेब मी इथं आलो, आल्याबरोबर एका गरीब शेतकऱ्यानं माझ्यापाशी पाचशे रुपये दिले आणून, आणि खोडके सर हे तळागाळातले आहे, लोकांसाठी लोकांचे प्रश्न मांडणारे आहे, सर हे तुम्ही तुमच्या हातानं पाचशे रुपये दे जा असं मला त्यांनी सांगितलं. कृपया ते शेतकरी असेल तर इथं याव, आम्ही ते खोडके सरांच्या हाती पाचशे रुपये देतो. त्या शेतकऱ्यानं माझ्यापाशी दिले, ते म्हणे का तुम्ही द्या. म्हणजे इथं जुळणारा प्रत्येक माणूस हा खोडके सरांसोबत तळागाळातून जुळलेला आहे. आणि इथं आणि हे गुप्तदान मोराड म्हणून, मोराड गावाचं नाव आहे का, गावाचं नाव आहे हे, तिथून त्यांना दान म्हणून आलेली रक्कम आहे, मदत म्हणून आलेली रक्कम आहे. असे अनेक लोक आहे जे खोडके सरांना तळागाळातून मदत करत आहे. तुमच्या मदतीवर जिंकून येणार आहे हे लक्षात ठेवा.
लाईव्ह
खोडके आहे का?
मी काय म्हणतो, हे वायर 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 बसा.
आता या सरकारने एक योजना चालू केली, लाडकी बहीण. हा, आता या सरकारनं ऐन लोकसभा झाल्यावर यायले बहीण लाडकी झाली आहे. आणि आपल्याला नरेंद्र मोदी साहेबांना सांगितलं होतं दोन हजार चौदाले का मी स्वित्झर्लंडच्या बँकेतून ब्लॅक मनी आणीन, आणि तो ब्लॅक मनी आला का प्रत्येकाच्या अकाउंटवर किती लाख टाकीन? पंधरा लाख. आले का? आले ना? नाही आले का? पंधरा लाख टाकींची घोषणा केली होती. तुम्हाला आमच्या बहिणी लाडक्या बहिणीला पंधरा लाखाहून पंधराशे रुपयावर यानं आणलं. लक्षात ठेवा, पुन्हा पाच वर्षानं हे पन्नास रुपये मी फेकून मारणार नाही. आता एक महाडिक नावाचे कोणतरी बीजेपीचे खासदार आहे, त्यानं एका भाषणात स्टेटमेंट केलं का काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा महाविकास आघाडीच्या प्रचार दौऱ्यात ज्या ज्या स्त्रिया दिसतात, ज्या ज्या महिला दिसतात त्यांचे फोटो काढा आणि त्यांचे लाडक्या बहिणीचे पैसे आम्ही बंद करू असं स्टेटमेंट केलं.
मुकेश आवाज येत नाही म्हणा, या वायर
इतके खतरनाक लोक आहे, द्यान का तुम्ही यायले मतदान? अजिबात नाही. हे लोकसभेमध्ये आता यायले मतदान कमी पडलं, यायच्या सीटा निवडून आल्या नाही. लोकसभेत झाली मताची कडकी, म्हणून देवा भाऊले बहीण झाली लाडकी, नाही तर बहीण लाडकी झाली नसती. आता मी यायचं त्या महायुती सरकारचा जाहीरनामा वाचला, त्याच्यात त्या जाहीरनाम्यात बीजेपी सरकार म्हणते का शेतकऱ्याले सोयाबीनचे सहा हजार भाव देऊ. अबे साले हो म्हणा, चार हजार आठशे ब्याण्णव आहेत हे देणं नाही होऊन राहिले. चार हजार आठशे ब्याण्णव रुपये हमी भाव आहेत हे देणं नाही होऊन राहिले. सहा हजाराची गोष्ट तर देवेंद्र फडणवीसनं दोन हजार चौदाला केली होती, केली होती का नाही? त्याचा व्हिडिओ आहे आपल्यापाशी, कोणाला पाहिजे असेल तर. तुम्ही जे हमी भाव आहे ते देणं नाही होत तर तुम्ही का आमच्या शेतकऱ्याला भाव द्याल? आमच्या कापसाचा शेतकऱ्याचा कापूस निघाला, कापसाच्या गठाने बोलावते. आता ऑस्ट्रेलिया, ब्राझील आणि दक्षिण आफ्रिकेतून बावीस लाख कापसाच्या गठाने बोलावल्या, आपल्या कापसाचे भाव पाडले.
नाही,
त्याच्यानंतर तूर, आता ऐन कास्तकाराची तूर निघाली आहे, बाकी दोन वर्षाच्या अगोदर बारा हजार तूर गेली शेतकऱ्याचा.
लाईव्ह नाही, मी मी युट्यूबले स्क्रीन पाय काय दिसते तिकडे, स्क्रीन पाय काय दिसू राहिली?
ठीक आहे, शेतकऱ्याच्या तोंडात जेव्हा घास झाले येते तेव्हा हिसकावून घेण्याचं काम हे सरकार करते. इजिप्तवरून तुरीची दाय बोलावली, बोलावली का नाही? आणि ते तुरीची दाय तिले भोगदाड पडले, आमच्या तुरी चार हजारावर आल्या आणि ते भोगदाड पडलेली दाय कंट्रोलमध्ये तुम्हाला बत्तीस रुपये किलो इकली आहे ना. इकली का नाही? अरे इकली का नाही?
म्हणते दोन हजार सत्तावीस. आता आमच्या वर्धा जिल्ह्यात मोदी साहेब येणार होते. त्या मोदी साहेबाचे फुकट गव्हर्नमेंट गव्हर्नमेंटच्या जागेवरून मुरमाचे ट्रक चालले होते, मी अडवले. आता त्याच्या जाहीरनाम्यात वाचलं का दोन हजार सत्तावीस पर्यंत पन्नास हजार अठ्ठेचाळीस हजार गावापर्यंत आम्ही पांदन रस्ते करू. आता तुम्हाला सांगतो, यायना शेतकऱ्याशी काही लेणं देणं नाही. सिमेंटचे जे रस्ते आहेत तिथं गल्लोऱ्या जास्त खायला भेटते ना, बमाड सिमेंटचे रस्ते बांधले पण शेतकऱ्याच्या पांदन रस्त्यासोबत लेणं देणं नाही. ह्या केवळ यायना फेकलेल्या फोकणाऱ्या आहेत. म्हणून तुम्हाला सांगतो, हे म्हणते पवार साहेबांनी का केलं, तर पवार साहेबांनी दोन हजार नऊ साली कृषी मंत्री असताना या शेतकऱ्याचं सत्तर हजार करोड रुपयाचं कर्ज माफ केलं आणि या शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्याचं काम केलं. पण ह्या दाढीवाल्यानं त्या मुक्या अण्याचा सातबारा कोरा केला आणि यायचं तीन लाख करोड रुपयाचं कर्ज माफ केलं. केलं का नाही? त्याले हे राईट ऑफ म्हणते आणि तुम्ही कर्ज नाही भरलं तर तुम्हाला डिफॉल्टर म्हणते साले. त्याले राईट ऑफ शब्द दिला. काय शब्द दिला? Right off. भारताच्या कंपन्या इथनं चालू केल्या, एक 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 कंपनी. आता मी विधानसभेची तिकीट मागायला गेलो साहेब, तिथं मुंबईत होतो, समोर ऑफिस आहे शिपिंग कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचं. त्या शिपिंग कॉर्पोरेशनचे काही अधिकारी खालते आले, त्यांनी मला ओळखलं, फोटो गिटो काढला. मी विचारलं तर म्हणे आमची कंपनी इकायला काढली होती म्हणे एअर इंडिया सारखी. मी म्हणलं त्या एअर इंडियात एअर इंडिया विकली कंपनी, पण एअर इंडियाचे ज्या मोक्याच्या जागा होत्या त्याचे दोन भाग केले. पाय किती बदमाश आहे, कुठं गल्लुऱ्या खाता येते. इतके भ्रष्टाचारी आहे, इतके भ्रष्टाचारी आहे का त्या विमान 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 कंपनी विकली, पण मुंबईले नरिमन पॉईंटच्या समोर एअर इंडियाचं मोठं ऑफिस आहे, नागपूरले सेंट्रलमध्ये मोठी बिल्डिंग आहे. हे विकली नाही, ह्या कंपन्या ठेवल्या आहेत तशाच आणि बीजेपीच्या मोठ्याल्या माणसाला द्यायच्या आणि तिथं डेव्हलपमेंट करून त्या विकायच्या, असं यायचं प्लॅनिंग आहे.
सर्व गोळ करून टाकलं. स्पेशल वायर घ्यायला
म्हणून मी एवढंच सांगतो का आता येणाऱ्या निवडणुकीत
एक वायर होती स्पेशल, ती घ्यायला पाहिजे तुम्ही.
या सरकारनं भ्रष्टाचार करण्यात छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळाही सोडला नाही. मालवणले छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळा आठ महिन्याच्या अगोदर बांधला बांधला तो बांधलेला पुतळा आठ महिन्यात पडला. महाराष्ट्राचा स्वाभिमान, महाराष्ट्राची अस्मिता मातीत मिसळण्याचं काम या महायुतीच्या सरकारनं केलं आहे. आणि जर महाराष्ट्राच्या जनतेनं ठरवलं तर याच वीस तारखेला या सरकारले मातीत घालल्याशिवाय ही जनता ठेवणार नाही. आणि म्हणून या हे भ्रष्टाचारी सरकार, पन्नास खोके एकदम ओकेवालं जे सरकार आहे, आता तुम्ही पाहिलं असेल इथं सरांच्या विरोधात जे उभे आहे त्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला, बाईसारखे बसून आहे, पाहिला का? हा, आणि ते बाईसारखे बसून भो पळून राहिले लपत लपत. त्यांचा विकास त्या एका व्हिडिओ मधून दिसला. तो व्हिडिओ व्हायरल करा का त्यांनी खरंच तुमच्या मतदारसंघाचा विकास केला का? केला का? ही सर्वसामान्य गोरगरीब जनता सरांच्या सोबत आहे. आणि
आपलं परफेक्ट चालू आहे.
हे खोडपे सरांच्या सभेला मला असं वाटते का मी काल या मोदीच्या धोरणावर आणि हे जे देवेंद्र फडणवीसचं सरकार आहे यांना या महाराष्ट्राच्या पोराले बेरोजगार करण्याचं काम केलं आहे. मिहानमध्ये नागपूरला टाटा एअरबसचा मोठा प्रोजेक्ट होणार होता, तो प्रोजेक्ट आता दिवाळीच्या दोन दिवस अगोदर नरेंद्र मोदी यांनी या कंपनीत दोन लाख कोट्याने रोजगार भेटणार होता. हे बंदेच्या बंदे प्रोजेक्ट गुजरातले नेले. हे सरकार गुजरातच्या मोदीच्या दावणीले आहे आणि म्हणून आपल्याला येणाऱ्या निवडणुकीत काही बदल घडवायचा आहे तर आपल्याला पवार पवार साहेबांची, आदरणीय पवार साहेबांची साथ द्या लागल. याच्यासाठी महाविकास आघाडीचा एक उमेदवार म्हणून, राष्ट्रवादी काँग्रेसचा एक उमेदवार म्हणून खोडपे सरांना जास्तीत जास्त मतानं काय करायचं आहे, विजयी करायचा आहे. म्हणून एक कविता आपल्या शेतकऱ्यावर, सगळे शेतकरी बांधव आहे इथं, याच्यावर एक कविता सुचली, मी काल लिहिली. माया बापाच्या सोयाबीनले नाही भाव, माया बापाच्या सोयाबीनले नाही भाव, अन दाढीवाला आखते शेतकऱ्याले मारण्याचा डाव, अन दाढीवाला आखते शेतकऱ्याले मारण्याचा डाव. मला असं वाटते का या महाराष्ट्रात, या देशात एकमेव असा जादूगर आहे राजकारणातला. हे जे दिल्लीतलं मोदीचं मडकं आहे ना, हे मडकं दोन गोट्यावर टिकून आहे सध्या. एक बिहारचा गोटा आहे नितीश कुमार आणि एक गोटा आहे चंद्रबाबू नायडू. हे दोन गोटे साहेब तुम्ही काढा आणि हे मडकं का नाही गणलं बा सालेला. जोपर्यंत त्या केंद्रातलं हे मडकं गलणार नाही तोपर्यंत आपल्या मालाले भाव भेटणार. या देशात आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्के पेक्षा जास्त वाढवायची आहे तर जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे. आणि अमित शहा लोकसभेत सांगते, स्टेटमेंट देते का जातीनिहाय जनगणना करणार नाही आणि तुम्हाला आरक्षण भेटणार आहे. ते आरक्षण कसं खतम करायचं याचं प्लॅनिंग त्याचं चालू आहे. आपल्या गोरगरिबाचे पोरं शिकले नाही पाहिजे याचं प्लॅनिंग चालू आहे. म्हणून माया बापाच्या सोयाबीनले नाही भाव आणि दाढीवाला आगते शेतकऱ्याले मारण्याचा डाव. ज्या त्या कंपन्या इकडं चालू आहे, एअर इंडिया एक, भारत पेट्रोलियम एक, अमक एक, ढमक एक, म्हणते काँग्रेसनं का केलं? तर साले तुम्ही जे इकून राहिले ना ते काँग्रेसनं केलं. ज्या शाळेत हे शिकले ज्या दवाखान्यात त्यानं ते इंजेक्शन घेतले लहानपणी, चोंद आहे इथं आहे ना तुम्हाला, हा, ते सगळ्या घोटाळा केला, केला का नाही? अरे केला का नाही? हा, आता अमित शहाचं जर मी सांगून बसलो, ते गृहमंत्री असताना त्याच्यावर दोन फर्जी एन्काउंटरच्या केस आहे. त्या केसमध्ये मराठीत एक म्हण आहे, दुसऱ्याचं पाव आपलं ठेवाव झाकून आणि दुसऱ्याचं पाव वाकून. अमित शहाले सुप्रीम कोर्टानं गुजरातमधून तडीपार केलं होतं त्या सोहराबुद्दीन केसमध्ये, आणि ते पवार साहेबांवर आरोप करतात, यांना लाज वाटायला पाहिजे का या महाराष्ट्रातल्या मातीत तुम्ही जे फळबाग लागवड योजना आहे हे आदरणीय पवार साहेबांना आणली. महिलांना खरा सन्मान पवार साहेबांना दिला. या भारतात फक्त इंडियन आर्मीमध्ये पुरुषच सिलेक्ट होत होते, पुरुषच निवडले जात होते. पवार साहेब अमेरिकेतून पाहून आले का तिथं महिलाही आर्मीमध्ये आहे. म्हणून पवार साहेबांनी माझ्या देशात सुद्धा महिला आर्मीमध्ये गेल्या, म्हणून पवार साहेबांनी माझ्या देशात सुद्धा महिला आर्मीमध्ये गेल्या पाहिजे. आणि म्हणून त्यांनी त्यांच्या काळात त्यांच्या हयातीत महिलांना इंडियन आर्मीतले सगळे Indian air force, Indian navy आणि भूदल या सगळ्या विंग्स खुल्या केल्या. तेव्हापासून महिला इंडियन आर्मीमध्ये भरती व्हायला लागल्या. याले म्हणते खरा महिलाचा सन्मान. म्हणून तुम्हाला माझं सांगणं आहे का येणाऱ्या निवडणुकीत महाविकास आघाडीचा एक उमेदवार निवडून द्या. आपल्याला एकशे पंचेचाळीसच्या वर सीटा जिंकून आणायच्या आहे, आपण एकशे ऐंशीच्या वर सीटा जिंकून आणू असा आशावाद व्यक्त करतो. आणि तुम्ही पवार साहेबांना साथ द्या, पवार साहेबांना साथ द्या आणि आपल्या इथून दिलीप खोडके सरांना जास्तीत जास्त मतानं विजयी करा. सगळ्यांनी हात वरत करा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. पवार साहेब तुम आगे बढ़ो, पवार साहेब आप आगे बढ़ो. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.